रबाळे पोलिसांचे रबाळे पोलीस स्टेशनच्या हद्दीत जोरदार कॉम्बिंग ऑपरेशन. ऐरोली, नवी मुंबई पोलिसांनी विविध पोलीस ठाणे अंतर्गत कॉम्बिंग ऑपरेशन राबविण्यास प्रारंभ केला आहे. त्यानुसार परिमंडळ 1चे पोलीस उपायुक्त पंकज डहाणे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त आदिनाथ बुधवंत, रबाळे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली रबाळे पोलीस ठाणे हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आले. यासाठी पोलीस मुख्यालयामार्फत अतिरिक्त पोलिसांची कुमक देखील पुरविण्यात आली आहे. रबाळे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नाकाबंदी व कोम्बिंग ऑपरेशन राबवण्याचे चालू करण्यात आले आहे. टेम्पटेशन हॉटेल चौक, घनसोली, ऐरोली चेक पोस्ट या ठिकाणी नाकाबंदी चालू केली आहे. ऐरोली, नोसिल नाका, घनसोली, तळवली, रबाळे हद्दीमध्ये अवैध धंदे करणाऱ्यांचे जोरदार चेकिंग चालू करण्यात आले आहे. हद्दीतील लॉजेस व हॉटेल चेकिंग चालू केली आहे. मोकळी मैदाने, उद्याने, दारू दुकान व बिअर शॉपी समोर दारू पिणाऱ्यांवर कारवाईची मोहीम चालू केली आहे. प्रलंबित असलेले समन्स बजावण्यात आले आहेत. दहशत माजवणारे गुन्हेगार, हिस्ट्री शीटर यांची चेकिंग चालू करण्यात आली आहे. परिमंडळ 1 मधील प्रत्येक पोलीस स्टेशनचे एक अधिकारी व 10 अंमलदार त्यासाठी पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 यांनी सहकार्य केले आहे. तसेच परिमंडळ 1 स्ट्रायकिंग ACP Vashi यात सहभागी झालेले एकूण 2 पोलीस इन्स्पेक्टर, 17 अधिकारी, 75 अंमलदार या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये सहभागी झाले आहेत.